जी जाहिरात आहे ती वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण सर्व जिल्ह्यांच्या जेवढ्या काही जागा आहेत त्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वच्या सर्व जे जाहिराती वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व एका व्हिडिओमध्ये जागा, त्याबरोबर बाकी जे डिटेल दिलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बेसिक डिटेल तुम्हाला माहित आहे की आज वर्तमानपत्रामध्ये सर्व जाहिरात प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यानंतर पाच तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला यासाठी अर्ज करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे. त्याची वेबसाईट सुद्धा इथं दिलेली आहे आणि जे अजून डिटेल्स आहेत म्हणजे फॉर्म कसा भरायचा आहे तुम्हाला ते सुद्धा आपण ज्यावेळेस फॉर्म चालू होतील त्यावेळेस आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यानंतर ज्या बाकी डिटेल जे आहेत की तुम्ही एका पदाकरता एक अर्ज करू शकता, हे सर्वच्या सर्व डिटेल्स आहेत ते तुम्हाला माहीतच आहेत. फक्त आपण यामध्ये किती जागा आहेत ते पाहणार आहोत. आता हे छत्रपती संभाजीनगरचे ज्या जागा आहेत त्या ऐंशी जागा आहेत. पहा, एकूण ज्या ऐंशी जागा आहेत लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरमधल्या. यानंतर पुढचा जो घटक आहे तो सुद्धा पाहणार आहोत आणि याची जी संपूर्ण पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हा, तुम्हाला तिथे पी डी एफ मिळेल. आता हां, पोलीस शिपाई चालक भरती हे जे आहे ते रायगड जिल्ह्याची जी आहे ती एकतीस पदे रिक्त आहेत. यानंतर पहा इथे सुद्धा दिलेलं आहे की कशा प्रकारे तुम्हाला जागा ज्या आहेत ते पुणे ग्रामीणच्या या जागा आहेत. एकूण ज्या चारशे अठ्ठेचाळीस जागांसाठी इथं भरती होणार आहे. सर्व डिटेल जे आहे ते तुम्ही पाहून घेऊ शकता. ओके, याची पी डी एफ जे आहे ते सविस्तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केलेली आहे, तिथं तुम्ही जे आहे ते जॉईन व्हा, तुम्हाला तिथे सर्वच्या सर्व माहिती मिळेल, वेळोवेळी अपडेट मिळतील.